नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या
मित्रांनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आहे वृषभ Taurus राशीसाठी डिसेंबर महिन्याच्या शेवटी येणारा एक अतिशुभ योग.
Swami bhakti चॅनलमध्ये.
तुम्ही जर वृषभ राशीचे असाल किंवा तुमच्या कुटुंबात, मित्रमंडळात कोणी वृषभ राशीचे व्यक्ती असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. डिसेंबर दोन हजार पंचवीस वृषभ राशीसाठी ग्रहांची खास भेट. ज्योतिषशास्त्रानुसार पंचवीस आणि डिसेंबर सव्वीस या दोन दिवसांच्या आसपास आकाशात ग्रहांची एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ स्थिती तयार होत आहे. ही स्थिती विशेषतः वृषभ राशीच्या स्वामी शुक्र ग्रहाच्या अनुकूलतेमुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यवृद्धीचे दरवाजे उघडणारी ठरणार आहे. या शुभयोगामुळे वृषभ राशीच्या जीवनात खालील चार मुख्य क्षेत्रांत मोठा सकारात्मक बदल दिसून येईल. आर्थिक लाभ, उत्पन्नात वाढ, अडकलेले पैसे मिळणे किंवा नवीन गुंतवणुकीचे मार्ग उघडणे. करिअर, नोकरी, नोकरीत पदोन्नती, नवीन नोकरीची संधी किंवा व्यवसायात मोठी प्रगती. प्रेम आणि नातेसंबंध, प्रेमसंबंधात गोडवा, विवाहेच्छुकांसाठी शुभ संदेश आणि कौटुंबिक जीवनात शांतता.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
कौटुंबिक आनंद, घरात सुखशांतीचे वातावरण आणि एखादी चांगली बातमी मिळणे. या शुभयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी आवश्यक पाच सोप्या गोष्टी. मित्रांनो, ग्रहस्थिती शुभ असली तरी तिचे परिणाम पूर्णत्वाने मिळवण्यासाठी आपल्यालाही थोडे प्रयत्न करणे आवश्यक आहे. हा शुभयोग तुमच्या जीवनात पूर्ण शक्तीने कार्य करण्यासाठी तुम्हाला खालील पाच सोप्या गोष्टी वेळेवर करणं गरजेचं आहे. एक, शुक्र ग्रहासाठी सुगंधित दिवा प्रज्वलित करा. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो भौतिक सुख, सौंदर्य आणि समृद्धीचा कारक आहे. काय करायचं? तुमच्या घरातील पूजाघरात किंवा देव्हाऱ्याजवळ चंदन, गुलाब किंवा कमळाच्या सुगंधाचे तेल वापरून एक दिवा तेल किंवा तूप वापरून लावा. केव्हा करायचं? पंचवीस डिसेंबरच्या पूर्वी कोणत्याही दिवशी हे करा. परिणाम, यामुळे तुमच्या मनातील नकारात्मकता आणि संशय दूर होतात. तुमच्या बोलण्यात आणि व्यक्तिमत्वात एक नैसर्गिक आकर्षण शक्ती वाढते, ज्यामुळे तुमची कामे सहज पूर्ण होतात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
दोन, गुलाबी रंगाचा वापर वाढवा. गुलाबी रंग हा थेट शुक्रग्रहाशी जोडलेला आहे आणि तो प्रेम, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. काय करायचं? या दोन दिवसांत पंचवीस आणि डिसेंबर सव्वीस तुमच्या अंगावर किंवा खिशात छोटासा गुलाबी रुमाल ठेवा किंवा शक्य असल्यास गुलाबी रंगाचे कपडे परिधान करा. परिणाम, हा उपाय तुमच्या कामांमध्ये येणारे अडथळे दूर करतो. तसेच यामुळे तुमच्या बोलण्यात एक सकारात्मक प्रभाव वाढतो, ज्यामुळे महत्त्वपूर्ण चर्चा किंवा मीटिंग्समध्ये तुम्हाला यश मिळते. तीन, वडीलधाऱ्या व्यक्तींचे तळमळीने आशीर्वाद घ्या. या काळात वृषभ राशीवर गुरुग्रहाचा अत्यंत शुभ प्रभावही पडत आहे, जो ज्ञान आणि आशीर्वादाचा कारक आहे. काय करायचं? तुमच्या घरातल्या आई-वडिलांचे किंवा तुमच्या जीवनातील कोणत्याही वडीलधाऱ्या व्यक्तीचे, गुरुजन, सासू सासरे जाऊन तळमळीने आशीर्वाद घ्या. परिणाम, गुरुग्रहाच्या कृपेमुळे बऱ्याच दिवसांपासून अडून राहिलेली कामे किंवा कागदपत्रांची कामे त्वरित मार्गी लागतात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
जीवनात योग्य मार्गदर्शन मिळण्यास सुरुवात होते. चार, देवी लक्ष्मीला साधा नमस्कार आणि मंत्रोच्चार.
पैशांची समस्या दूर करण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी हा उपाय अत्यंत सोपा पण अत्यंत प्रभावी आहे. काय करायचं? पंचवीस किंवा सव्वीस तारखेपूर्वी घरातल्या ईशान्य नॉर्थ ईस्ट दिशेला शांतपणे बसा. देवी लक्ष्मीचे ध्यान करून केवळ अकरा वेळा खालील मंत्र म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः. परिणाम, हा उपाय तुमच्या घरात धन आकर्षणाची ऊर्जा निर्माण करतो, ज्यामुळे पैशांमध्ये वाढ, एखादी मोठी शुभ बातमी किंवा नोकरी व्यवसायात नवीन संधी मिळू शकते. पाच. एक अधुरी गोष्ट पूर्ण करा. ग्रहस्थिती एक विशेष ऊर्जा प्रदान करत आहे, जी तुम्हाला काम पूर्ण करण्याची शक्ती देईल. काय करायचं? तुमच्याकडे जे किमान एकतरी सुरू असलेलं काम, उदा घराची सफाई, ऑफिसचा प्रलंबित अहवाल, एखाद्या व्यक्तीशी बोलायचं राहिलेलं काम आहे, ते या काळात पूर्ण करण्याचा संकल्प करा आणि ते पूर्ण करा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
परिणाम, काम पूर्ण करण्याची ही ऊर्जा तुमच्या इतर महत्त्वाच्या कामांमध्येही दुप्पट वेगाने यश मिळवून देईल. शेवटी काय घडेल? तुमचं भाग्य कसं बदलेल? वृषभ राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, ज्योतिष सांगतं की जर तुम्ही ह्या पाच उपायांपैकी किमान तीन गोष्टी जरी पूर्ण श्रद्धेने केल्या तर पंचवीस ते सव्वीस डिसेंबरच्या आसपास तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ नक्कीच मिळेल.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti चॅनलमध्ये.
तुम्हाला खालीलपैकी काहीतरी निश्चितपणे मिळेल. एक, एखादी मोठी आणि आनंदाची बातमी. दोन, अचानक आर्थिक फायदा किंवा अडकलेले पैसे मिळणे. तीन, नोकरीमध्ये नवीन ऑफर किंवा पगारवाढ. चार, कौटुंबिक आनंदाचं वरदान आणि नातेसंबंधात सुधारणा. हा काळ तुमच्यासाठी भाग्य परिवर्तनाचा ठरू शकतो. याचा पूर्ण लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या वृषभ राशीच्या मित्रांसोबत आणि नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि आमच्या Swami bhakti चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच आध्यात्मिक मार्गदर्शन मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.